Atal Bihari Vajpayee Shivdi Nhava Sheva Atal Setu उद्या बंद असेल. आज रात्री अकरा पासून उद्या दुपारी एक वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांसाठी हा सेतू बंद असेल. उद्या शिवडी गाडी अड्डा मुंबई ते चिर्ले आणि नवी मुंबई या मार्गावर Marathon होते, त्यामुळे अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व प्रकारच्या वाहनांसाठी अटल सेतू बंद असेल. आयुक्त इक्बाल सिंग चहल यांच्या नेतृत्वात आज बीकेसीमध्ये डीप क्लीन ड्राईव्ह मोहीम पार पडली. प्रत्येक वॉर्डमध्ये दर शनिवारी विभागीय आयुक्तांच्या नेतृत्वात ही मोहीम राबवण्यात येणार आहे. विभागीय आयुक्त हजर नसल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असा इशारा इक्बाल सिंग चहल यांनी दिला आहे. नवी मुंबई महापालिकेनं दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात मालमत्ता कर आणि पाणीपट्टी वाढवू नये अशी मागणी आमदार गणेश नाईक यांनी महापालिका आयुक्तांकडे केली आहे. नवी मुंबईकरांवर करवाढीचा बोजा लादू नये असा आरोप, तसंच आरोग्य, सार्वजनिक स्वच्छता, पाणीपुरवठा यासाठी अर्थसंकल्पात भरीव निधीची तरतूद करावी अशी मागणी नाईकांनी केली आहे. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचं नाशिक महानगरपालिकेच्या अंदाजपत्रकाला मनपा आयुक्तांनी मंजुरी दिली. तब्बल सव्वीसशे तीन कोटींच्या अंदाजपत्रकाला आयुक्तांनी मंजुरी दिली. या अंदाजपत्रकात कुठलीही करवाढ झालेली नाही, त्यामुळे नाशिककरांना दिलासा मिळाला आहे. कोणत्याही नव्या योजनाही या अंदाजपत्रकात देण्यात आलेल्या नाहीत. मध्य रेल्वेच्या पुणे विभागाकडून पुणे मिरज रेल्वे मार्गावर उद्यापासून सात दिवसांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. लोहमार्ग दुपदरीकरणाच्या कामासाठी मेगा ब्लॉक असणार आहे. मेगा ब्लॉकमुळे पुण्याहून कोल्हापूर आणि साताऱ्याकडे जाणाऱ्या एकूण बारा रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत, तर काही गाड्या या कालावधीत उशिरानं धावणार आहेत. येत्या अधिवेशनात जुन्या पेन्शनवर पुन्हा एकदा चर्चेची शक्यता आहे. अर्थसंकल्पातून राज्य सरकार जुन्या पेन्शनवर आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. जुन्या पेन्शन संदर्भातला अभ्यास समितीचा अहवाल सरकारला प्राप्त झालाय. याबाबत राज्य सरकारही सकारात्मक असल्याचं समजतंय, त्यामुळे यावर मध्यम मार्ग काढला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. आपल्याला नक्षली आणि दाऊदकडून धमक्या येत होत्या, तरीही झेड प्लस सुरक्षा देण्यात आली नाही, त्यामुळे आपल्याला जीवे मारण्याचा प्लॅन होता का, असा सवाल करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. कोल्हापुरात शिवसेनेच्या महाअधिवेशनात त्यांनी हा आरोप केला. ठाकरेंनी मोदी आणि जनतेला दोन वेळा फसवलं असंही ते म्हणाले. ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांच्या घराची सुरक्षा वाढवण्यात आली. निलेश राणे आणि भास्कर जाधव यांच्या समर्थकांमध्ये काल झालेल्या राड्याच्या पार्श्वभूमीवर जाधव यांच्या घराच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. भास्कर जाधव यांच्या चिपळूणच्या पाग इथल्या सुवर्ण भास्कर बंगल्याबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी निलेश राणे आणि भाजपवर गंभीर आरोप केले आहेत. पोलिसांनी त्यांचं काम केलं असतं तर कालचा संघर्ष टळला असता, असा आरोप भास्कर जाधव यांनी केला. निलेश राणेंनी मंचावरून आपल्याला मारण्याची धमकी दिली, हे व्यासपीठ भाजपचं होतं, त्यामुळे विरोधक म्हणून भाजपला आपल्याला संपवायचं आहे का, असा प्रश्न त्यांनी विचारला.
भास्कर जाधव जिथे जातील तिथे सभा घेतील.
पुण्याच्या शिरूर लोकसभा जागेचा तिढा सुटण्याआधीच माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी जोरदार बॅनरबाजी केली आहे. जनतेच्या मनात आढळ काल, आज आणि उद्या अशा आशयाचे बॅनर शिरूर लोकसभा मतदारसंघात झळकले. बॅनरवर महायुतीतील सर्व नेत्यांचे फोटो आहेत, त्यामुळे जिल्ह्यात चर्चा रंगली आहे. रामदास कदमांनी बोलताना डोळ्याला झेंडूबाम नक्की लावावा असा टोला शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी लगावला. उद्धव ठाकरे यांना ईडी लावली म्हणजे भ्रष्टाचारी कोण हे सर्व जनतेला कळेल असं रामदास कदम म्हणाले होते. त्यावर सुषमा अंधारे यांनी अहमदनगरमध्ये पलटवार केला. अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेण्यापूर्वी घरी चर्चा झाली होती. त्यांना जे योग्य वाटतं त्यात त्यांच्याबरोबर आम्ही असतो, अशी प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांच्या पत्नी आणि माजी आमदार अमिता चव्हाण यांनी दिली.
युवा नेत्या कुमारी श्रीजयाताई चव्हाण यांच्या संकल्पनेतून साकारलेला.
नांदेडच्या विकासासाठी त्यांनी हा निर्णय घेतल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
सावंत दुसरी घेतात, साहेब डी पी सावंत घेतात.
मावळमधील काँग्रेसच्या दोन दिवसीय चिंतन शिबिराचा आज समारोप झाला. लोकसभा निवडणूक तयारीचा आढावा या शिबिरात घेण्यात आला. रात्रीपर्यंत हे शिबिर सुरू राहणार आहे. भाजप कमकुवत आहे, ईडी सीबीआयची भीती दाखवून पक्षफोडीचं त्यांचं राजकारण सुरू असल्याचा आरोप काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी केला.
ती क्षमता काढली, त्याची क्षमता काय आहे?
अजित पवार गटाचे प्रवक्ते प्रशांत पवार यांनी जितेंद्र आव्हाडांवर टीका केली. अजित पवारांची क्षमता राज्यभर सिद्ध आहे, तर जितेंद्र आव्हाड यांना कोणी विचारत नाही, ते फक्त एका मतदारसंघासाठी मर्यादित असल्याचा टोला त्यांनी लगावला.
त्याची क्षमता फक्त एक त्याच्या कॉन्स्टिट्युन्सी पुरती आहे आणि अजितदादाची क्षमता ही पूर्ण महाराष्ट्रासाठी आहे. कोण विचार?
काँग्रेससोबत काम करणार आणि भाजपला संपवणार असं विधान काँग्रेस आमदार प्रणिती शिंदेंनी केलं.
मला कधी बीजेपीच्या आयडिओलॉजी बरोबर अलाइन करायला मला अलावच करणार नाही, मला देणारच नाही.
लोणावळ्यात काँग्रेसचं दोन दिवसीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात काँग्रेस लोकसभेची तयारी करते.
मी काँग्रेस, माझे विचार काँग्रेसचे आहेत, माझं माझे विचार सेक्युलर आहेत, डेमोक्रॅटिक आहेत आणि मी माझ्या मी काँग्रेस बरोबरच काम करणार आणि काँग्रेस हा विचार.
लोकांना आता भाजप नकोय, भाजप फक्त हवा करताय. आमच्या रक्तात काँग्रेस असून मरेपर्यंत काँग्रेसला सोडणार नाही असं प्रणिती शिंदेंनी सांगितलं. ज्यानं पक्ष स्थापन केला त्याचा पक्षच काढून दुसऱ्याला दिला असं देशात कधी घडलं नव्हतं असं शरद पवार म्हणाले. चिन्हाची फारशी चिंता करायची नसते, चिन्ह गेलं म्हणजे संघटना संपत नसते असा सल्ला शरद पवारांनी कार्यकर्त्यांना दिला. सर्वसामान्यांशी संपर्क वाढवा अशा सूचना त्यांनी यावेळी कार्यकर्त्यांना दिल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात उद्या युवासेना प्रमुख आदित्य ठाकरेंचा दौरा आहे. शिंदेंचा बालेकिल्ला असणारं ठाणे शहर आदित्य ठाकरे अक्षरशः पिंजून काढणार आहेत. आदित्य ठाकरे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतील. घोडबंदर रोड, मानपाडा रोड, चंदनवाडी आणि समतानगर अशा चार शाखांना आदित्य ठाकरे भेट देणार आहेत. संजय राऊतांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर जोरदार घणाघात केलाय. अजित पवार हे आता भाजप कार्यकर्ते बनलेत अशी टीका त्यांनी केली. तर शिंदे गटाच्या महाधिवेशनात भाजप नेत्यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडण्यावरही राऊत बरसलेत. आमदार रवींद्र धंगेकर लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेत. धंगेकर पॅटर्न म्हणत धंगेकरांनी सोशल मीडियावर जोरदार पोस्टरबाजी केली आहे. पुन्हा येतोय धंगेकर पॅटर्न प्रदूषण मुक्त होण्यासाठी, पुन्हा येतोय धंगेकर पॅटर्न भयमुक्त पुण्यासाठी अशी पोस्टरबाजी करण्यात आली आहे.
शिवाजीराव आढळराव पाटलांची पुणे म्हाडाच्या अध्यक्षपदी वर्णी लागली आहे. त्यामुळे आढळरावांची शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीऐवजी म्हाडाच्या अध्यक्षपदावर बोळवण करण्यात आल्याची चर्चा सुरू झाली आहे. मात्र मला गप्प बसवण्यासाठी हे पद दिलं असा कोणी गैरसमज करू नये असा इशारा देत आढळरावांनी लोकसभा लढवण्याचे संकेत दिलेत. आपला परिवार सोडला तर संपूर्ण पवार कुटुंबीय आपल्या विरोधात असल्याचा गौप्यस्फोट अजित पवारांनी केला. मात्र आपण पूर्ण ताकदीनं लढणार असा निर्धारही त्यांनी बारामतीच्या मेळाव्यात व्यक्त केला. यावरून पवारांनी अजित पवारांना टोला लगावलाय. आपण एकटे आहोत असं सांगून सहानुभूती मिळवण्याचा हा प्रयत्न असल्याचं पवार म्हणाले.
मतदारांची साथ मागण्याचा अधिकार आहे.
नाशिकच्या नांदगावमध्ये एका ऊसतोड कामगार महिलेची रस्त्यातच प्रसूती झाली. विशेष म्हणजे तृतीयपंथी आणि रिक्षा चालक आणि स्थानिकांनी समयसूचकता दाखवत रस्त्यात कपड्याचा आडोसा घेतला. महिलेनं एका गोंडस मुलीला जन्म दिला. मंगल चव्हाण असं या महिलेचं नाव असून तिच्यासह बाळावर नांदगावच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला गडचिरोलीमध्ये अतिदुर्गम छत्तीसगड सीमेवरील गर्देवाडा भागात पोहोचल्या. इथं उभारलेल्या नवीन पोलीस ठाण्याची त्यांनी पाहणी केली, तसंच पोलिसांच्या समस्याही जाणून घेतल्या. तर विशेष कामगिरीसाठी दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांच्या प्रक्रियेत काही बदल लवकरच केले जातील असंही त्यांनी यावेळी सांगितलं. पालघर जिल्हा पोलिसांतर्फे रस्ते सुरक्षा अभियानाचा सांगता समारोह जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडला. स्वतःची नैतिक जबाबदारी ओळखून वाहतुकीचे नियम पाळणं आवश्यक असल्याचं यावेळी खासदार राजेंद्र गावित यांनी सांगितलं. या निमित्तानं रिक्षा चालकांना गणवेश वाटप तर तरुणांना हेल्मेट वाटप करण्यात आलं. चंद्रपुरात एलजीबीटी समुदायानं गौरव मार्च काढला. शहरातील आझाद बगीचा ते जिल्हाधिकारी कार्यालय असा हा मार्च निघाला. एलजीबीटी समुदायातील सदस्यांना एकत्र करून त्यांचे अधिकार आणि कर्तव्याप्रती जागरूकता निर्माण करण्यासाठी या मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या अस्थींचं नाशिकमध्ये विसर्जन करण्यात आलं. गोदाघाटावर त्यांचे वडील माजी आमदार विनोद घोसाळकर यांच्यासह सर्व कुटुंबीय उपस्थित होते. तसंच नाशिकमधील ठाकरे गटाचे पदाधिकारी देखील यावेळी हजर होते. आगरी कोळी संस्कृतीचा पारंपरिक ठेवा समजल्या जाणाऱ्या ब्रास बँडचा महोत्सव नवी मुंबईमध्ये आयोजित करण्यात आला. मनसेनं आयोजित केलेल्या या महोत्सवाला अमित ठाकरेंनी भेट दिली. या महोत्सवात नवी मुंबईसह मुंबई, ठाणे या भागातील ब्रास बँड पथकही सहभागी झाले.
कारण साहेबांचे जे जे शिलेदार असतील.
पुण्यात देवदासी महिलांसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि अखिल बुधवार पेठ देवदासी संस्थेनं कार्यक्रमाचं आयोजन केलं. यावेळी देवदासी संस्थेचे अध्यक्ष प्रकाश यादवही उपस्थित होते. पुण्यामध्ये राज्यस्तरीय सेना केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वाढदिवसानिमित्त स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत राज्यातून तब्बल सहाशे मल्ल सहभागी झाले, तर यासाठी मोठ्या प्रमाणावर बक्षीसही ठेवण्यात आली.
मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कमलनाथ काँग्रेसला सोडून भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा आहे. कमलनाथ यांचा मुलगा आणि काँग्रेस खासदार नकुलनाथ यांनी एक्स या सोशल मीडिया अकाउंटवरून काँग्रेसचं चिन्ह हटवलंय, त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. कमलनाथ नकुलनाथ दिल्लीमध्ये पोहोचले आहेत, तर कमलनाथ यांनी भाजप प्रवेशाची शक्यता थेट नाकारलेली नाही. हवामानाची अचूक माहिती देणारा उपग्रह इस्रोनं लॉन्च केला. संध्याकाळी साडेपाच वाजता श्रीहरिकोटामधील सतीश धवन सेंटरवरून इन्सॅट थ्री डी एसनं G S L V F fourteen रॉकेटद्वारे उड्डाण घेतलं. यामुळे हवामानाच्या माहितीसह शोध आणि बचाव कार्यात या उपग्रहानं पाठवलेल्या माहितीचा वापर करता येणार आहे. चक्रीवादळासंदर्भातही यातून माहिती मिळणार आहे. राजकोट टेस्टमध्ये भारत मजबूत स्थितीत आहे. तिसऱ्या दिवस अखेर भारतानं तीनशे बावीस रन्सची आघाडी घेतली आहे. यात यशस्वी जयस्वाल आणि शुभमन गिलची दीड शतकी भागीदारी महत्वाची ठरली. यशस्वीनं शानदार शतक झळकावलं, मात्र तो रिटायर्ड हर्ट झाला. तर गिल पासष्ट रन्सवर नाबाद आहे. तर सिराजनं चार विकेट्स घेत दीडशे आंतरराष्ट्रीय विकेट्स पूर्ण केल्या. ज्युनियर एनटीआर, सैफ अली खान आणि जान्हवी कपूर यांच्या देवरा पार्ट वन सिनेमाची नवी रिलीज डेट समोर आली आहे. दहा ऑक्टोबरला हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. ज्युनियर एनटीआरनं सिनेमाचं पोस्टर शेअर करत याबाबतची माहिती दिली. अदा शर्माचा the Kerala story cinema ओटीटीवर release झालाय. झी फाईव्ह या ओटीटी प्लॅटफॉर्मवर सिनेमा प्रदर्शित झालाय.
कब ज्वाइन किया, ये जान क्यों ज्वाइन किया, कैसे ज्वाइन किया, ये जानना ज़रूरी है सर.
केरळमध्ये हिंदू ख्रिश्चन मुलींना लव्ह जिहादच्या जाळ्यात अडकवून त्यांचं कशा पद्धतीनं धर्म परिवर्तन करण्यात आलं हे या सिनेमातून दाखवण्यात आलंय.